नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. T I T दोन हजार पंचवीसच्या अभ्यासक्रमासंदर्भात बरेच विद्यार्थी विचारत आहेत की कोणती पुस्तकं वापरायची. त्यासाठी आपल्याला आधी हा अभ्यासक्रम माहिती असणं गरजेचं आहे. यात एकूण दोनशे गुण आहेत आणि हे दोनशे गुणांसाठी एकशे वीस मिनिटांचा कालावधी आहे. म्हणजे आपल्याला हा जो काही अभ्यासक्रम आहे, अभ्यासक्रमाचा चांगला सराव करणं गरजेचं आहे. हे जे दोनशे गुण आहेत, हे दोनशे गुणांमध्ये अभियोग्यतेवर आधारित एकूण जे आहेत ते एकशे वीस गुण असणार आहेत, एकशे वीस प्रश्न असणार आहेत आणि बुद्धिमत्तेवर आधारित ऐंशी प्रश्न ऐंशी गुणांसाठी असणार आहे, म्हणजे एका प्रश्नासाठी एक गुण असणार आहे. अभियोग्यतेचे घटक आहेत, बुद्धिमत्तेचे घटक इथे दिलेले आहेत. आणि एक लक्षात घ्या, गती किती लागणार आहे आपल्याला. दोनशे प्रश्न एकशे वीस मिनिटांमध्ये एक आपल्याला सोडवायचे आहेत. यासाठी प्रचंड गती लागणार आहे. यासाठी अभ्यास आणि सराव या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर विद्यार्थ्यांना विचारून, काही सहकाऱ्यांना विचारून काही पुस्तकांची यादी आपल्यासमोर ठेवत आहेत. हीच पुस्तकं आपण अभ्यासावी असे नाही, यासारखी अनेक पुस्तकं आपण अभ्यासासाठी अभ्यासू शकता. फक्त आपल्यासमोर काहीतरी नावं असली पाहिजेत, म्हणून काही चांगली पुस्तकं ज्याचा वारंवार विद्यार्थी उल्लेख करतात, जे पासआउट झालेले आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे. तर या हे जे दोन पुस्तकं आहेत, पहिलं I B P S pattern संपूर्ण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, यामध्ये पूर्ण सिलेबस कव्हर झालेला आहे, डॉक्टर शशिकांत अन्नदाते आणि स्वाती शेटे. दुसरं जे पुस्तक आहे समग्र शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन k.sagar, ह्या पुस्तकामध्ये पूर्ण अभ्यासक्रम आहे, ह्या यावर पूर्ण कव्हर झालेला आहे. यानंतर दुसरा जो जर आपल्याला अधिक सखोल अभ्यास करायचा आहे तर शिक्षक अभियोग्यतेचा जो एकशे गु वीस गुणांचा घटक आहे त्याच्यावर आधारित जे पुस्तक आहे ते शिक्षक अभियोग्यता कल आवड समायोजन आणि व्यक्तिमत्व, डॉक्टर शशिकांत अन्नदाते आणि स्वाती शेटे. संपूर्ण बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र डॉक्टर शशिकांत अन्नदाते. अशा पद्धतीची ही पुस्तकं आहेत. यातून आपल्याला या घटकाचा अभ्यास करता येईल. याशिवाय अंकगणिताचा जो मुद्दा आहे, शिक्षक अभित अभियोग्यतेमधली जी क्षमता आहे त्याच्यात k.sagar असतील किंवा सचिन ढवळे किंवा सचिन किंवा सतीश वसे किंवा पंढरीनाथ राणे यांच्यापैकी कोणतेही पुस्तक आपण रेफर करू शकता. marathi आणि इंग्रजी व्याकरणाची भरपूर पुस्तकं आहेत, आपण कोणतेही पुस्तक रेफर करू करू शकता, कारण की हा जो अभ्यासक्रम आहे कोणत्याही इयत्तेवर आधारित नाही आहे, हे इथे सांगि सांगितलेलं आहे. यानंतर दुसरा जो घटक आहे बुद्धिमत्ता चाचणीचा, ज्याच्यावर ऐंशी पैकी गुण असणार आहेत, त्याच्यासाठी बुद्धिमत्ता चाचणी संदर्भ k.sagar आहे किंवा सचिन ढवळे किंवा नितीन महाले किंवा पंढरीनाथ राणे किंवा अनिल अंकलगी यांचं तुम्ही कोणतेही पुस्तक यापैकी कोणतेही वापरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं टी ए आय टीचं सराव प्रश्नपत्रिका जे हे जे पुस्तक आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे, आपण घेतलं पाहिजे, कारण की नुसता अभ्यास करून होणार नाही, तर सराव करणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे, कारण दोनशे प्रश्न एकशे वीस गुणांमध्ये सोडवायचे आहेत. यासाठीचा जो सराव असणं गरजेचं आहे.
हा सराव आपण करावा आणि ही आणि यासारखी अनेक पुस्तकं आपण संदर्भ करू शकता. याशिवाय तुम्ही बी बी एड आणि डी टी एडला जी शिक्षणशास्त्राची पुस्तकं अभ्यासली तीसुद्धा आपण या या टी आय टीसाठी अभ्यासू शकता. तर हा जो सिलेबस आहे, सिलेबस म्हणून आपल्या लक्षात येईल हे कोणत्याही इयत्तेवर आधारित नाही आहे. परीक्षा ही विषय ज्ञानावर होणार नाही, या क्षमतांवर आधारित होणार आहे आणि क्षमता विकसित करण्यासाठी आपल्याला सराव करणं गरजेचं आहे. तर हे प्रश्न तुम्ही वाचा, त्याचा मग तर्क समजून घ्या आणि त्या सराव करा आणि ह्या जी टी आय टी परीक्षा आहे ते त्याचा जास्तीत जास्त अंक, जास्तीत जास्त गुण मिळवण्याचा प्रयत्न करा, कारण की merit ची परीक्षा आहे. जेवढे आपले गुण जास्त मिळतील तेवढं आपल्याला नोकरीची संधीही लवकर मिळेल. माझ्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.